बबनराव लोणीकरनं केला. त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच सगळ्यावर करतो.
तुझ्या बापाला पेरणीसाठी सहा हजार रुपये मोदींनी दिले. अंगावरचे कपडे आणि पायातली चप्पल सुद्धा सरकारमुळेच, बबनराव लोणीकरांचे वादग्रस्त विधान. लोणीकरांनी शेतकऱ्याबद्दल पुन्हा एकदा गरळ का ओकली? पहा सविस्तर बातमी. भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांची जीभ पुन्हा एकदा घसरली आहे. सरकार आणि आपल्या विरोधात सोशल मीडियावर टीका करणाऱ्या तरुणावर त्यांनी भाषणातून चांगलाच निशाणा साधला आहे. कुचराट्यावर बसलेली काही रिकामटेकडी कार्टी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अंधभक्त म्हणतात. या कुचराट्यावर बसून सोशल मीडियावर चर्चा करणाऱ्या कार्ट्यांच्या माईचा पगार आणि बापाचे पेन्शन मीच दिले आहे, असे वादग्रस्त वक्तव्य बबनराव लोणीकर यांनी केले. बबनराव लोणीकर म्हणाले, कुचराट्यावर बसून सोशल मीडियावर चर्चा करणाऱ्या कार्ट्यांच्या माईचा पगार आणि बापाचे पेन्शन बबनराव लोणीकर यांनीच केलं आहे. तर नरेंद्र मोदींनी तुझ्या बापाला पेरणीला सहा हजार रुपये दिले आहेत. तुझ्या अंगावरचे कपडे आणि पायातील चप्पल सुद्धा सरकारमुळेच आहे. जालना जिल्ह्यातील परतूर येथे सोलर योजनेच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. मागील दोन दिवसापूर्वीच भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी मतदारांना इशारा देणारे वादग्रस्त वक्तव्य केले आहे. जालना तालुक्यातील बोरगाव येथे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत आठ कोटी रुपये खर्चाच्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाषणात विधानसभेतील लीड नसल्यामुळे नाराजी व्यक्त करत लोणीकरांनी ग्रामस्थांना कानपिचक्या दिल्या. पाच वर्षाचे बलूत एक फुली द्या नाही तर नका देऊ, पण तुम्ही मला नाही दिलं तरी पाच दहा कोटी मिळतात हे डोक्यातून काढून टाका, असा टोला त्यांनी गावकऱ्यांना लगावला. तसेच मी एक दोन तीन वेळा पाहिलं, त्यानंतर गावावर फुली मारली, असा थेट इशाराही त्यांनी दिला. त्यांच्या या विधानामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे.